नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात 2 याप्रमाणे वर्षातून 24 एकादशी येतात. अधिक मासात 2 अतिरिक्त असतात. मित्रो, उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालविणे हे या दिवसाचे विशेष आहे. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशी महाएकादशी किंवा शयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी श्री विष्णू शयन करतात म्हणून शयनी असे नाव पडले आहे. मित्रो, वर्षभरातील 24 एकादशामध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. एकावर एक 11 म्हणजे एकादशी, याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश असतो. लक्ष तिकडे न जाता भगवंताकडेच राहावे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढे ईशचिंतन करावे असे शास्त्र सांगते. मित्रो, आषाढी एकादशीस चातुर्मास प्रारंभ होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेम सुरू करतात. वैकुंठ भुवनाच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ 2च तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे आपले काशी आणि दुसरे म्हणजे श्री क्षेत्र पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर व श्री विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केलं आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील श्री विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ता असतो. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेत ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि श्री विठ्ठल भक्त घेत नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्याच्या नामाविना त्याचे कोणतेच कर्म होत नसते. अशा भगवत भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. मित्रो, यंदा सन 2024मध्ये बुधवार 17 जुलै रोजी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी आहे.
काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यत्वे श्री विठ्ठलाची पूजा करतात. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात व त्यात लहान थोर सहभागी होतात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनाने पायीवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जीवलग भेटावा असे समाधान मिळते. आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. तर मित्र, ही होती आषाढी एकादशी कधी आहे आणि तिचे महात्म्य आणि तिथीचे काय महत्त्व आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.